हरे कृष्ण. आज श्रीमद भागवतम चर्चेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय सात, भगवत अवतार आणि त्यांचे विशिष्ट कार्य या अध्यायातील श्लोक क्रमांक चाळीस ते बेचाळीस समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये आपल्याला अनंत प्रभूची महिमा आणि मानवी जीवनाची सर्वोच्च जबाबदारी काय असते त्याविषयी थोडं मार्गदर्शन मिळणार आहे. तर चला आपण सुरू करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायण नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं
देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी.
नित्यं भागवत सेवया
हरे कृष्ण. श्लोक क्रमांक चाळीस ते बेचाळीस. विष्णोः नु वीर्यगणानां कतमः अर्हति इह.
विष्णोनुवीर्यगणानां कतमः अर्हति इह.
य पार्थिवाणी अपि कविः विममे रजांसि.
यः पार्थिवानि अपि कविभिः विममे रजांसि.
चस्कम्भय स्वर स्वरसा अस्खलता त्रिपृष्ठम्.
चस्कम्भ यः स्वरहसा स्खलता त्रिपृष्ठम्.
यस्मात् त्रिसाम्य सदनात् उरुकम्पयानम्.
यस्मात् त्रिसाम्य सदनात् उरुकम्पयानम्.
न अन्तं विदामि अहम् अमी मुनय अग्रजाः ते.
न अन्तं विदामि अहम् अमी मुनयः अग्रजः ते.
माया बलस्य पुरुषस्य कुतः अवराये.
माया बलस्य पुरुषस्य कुतः अवराये.
गायन गुणान् दशशत आणन आदिदेव.
गायन् गुणान् दशशतानन आदिदेवः.
शेष अधुना अपि समवस्यति नास्य पारम्.
शेष अधुनापि समवस्यति नास्य पारम्.
येषां स एष भगवान् ददयेत अनन्तः.
येषां स अम, स एष भगवान् दयेत अनन्तः.
सर्व आत्मना आश्रित पदः यदि निर्वलीकम्.
सर्व आत्मना आश्रितपदः यदि निर्व्यलीकम्.
ते दुस्तराम् अतितरन्ति च देव मायाम्.
ते दुस्तरामतितरन्ति च देवमायाम्.
न एषा मम अहम् अति मम अहम् इति धी श्वशृगालभक्षे.
न एषां मम अहम् इति धीः श्वशृगालभक्षये.
विष्णोः नु वीर्यगणानां कथम अर्हति इह यः पार्थिवाणी अपि कवि विममे रजांसि चस्कम्बाय स्व रसा अस्खलता त्रिपृष्ठं यस्मात् त्रिसाम्य सदनात् उरु कंपयानं न अन्तं विदामि अहम् अमी मुनय अग्रजाते माया बलस्य पुरुषस्य कुत अवराये गायन गुणान दशशत आणन आदिदेव शेष अधुना अपि समवस्यति नस्य पारम येषां स एष भगवान दयत अनन्तः सर्व आत्मना आश्रित पद यदि निर्वलीकं ते दुस्तराम अतितरन्ति च देव माया न एषा मम अहम इति धीष्व शुकाल भक्षे. भाषांतर. श्री विष्णूंचे सामर्थ्य पूर्णपणे कोण वर्णू शकेल? कदाचित अखिल ब्रह्मांडातील अणूंची अणूंची गणना केलेल्या मोठमोठ्या वैज्ञानिकांनाही ते शक्य नाही. त्याच भगवंताने आपल्या त्रिविक्रम या रूपामध्ये अगदी लीलया स्वतःचा पाय ब्रह्मांडातील सर्वोच्च सत्य लोकाच्याही पलीकडे असणाऱ्या त्रिगुणांच्या साम्यावस्थेपर्यंत हलविला होता. तेव्हा सर्व ब्रह्मांड विचलित झाले. अं, मी तसेच या तुझ्यापूर्वी जन्मलेले महान ऋषी सर्व शक्तिमान भगवंतांना पूर्णरूपाने जाणू शकत नाही. असे असताना आपल्यानंतर जन्मास आलेले त्यांना कसे काय जाणू शकतील? भगवंताचा प्रथम अवतार शेष आपल्या सहस्र मुखाने त्यांचे गुणानुवर्णन करीत आहे, तरी तो सुद्धा भगवत ज्ञानाच्या मायापर्यंत पोहोचू शकलेला नाही. तथापि भगवत सेवेप्रती अनन्य सर्वतोभावे शरणागतीमुळे ज्याच्यावर भगवंताने विशेष अनुग्रह केलेला आहे तो दुस्तर असा मायासागर पार करून त्यांना जाणू शकतो. पण शेवटी कोल्ह्या कुत्र्यांनीच भक्षण करण्यास योग्य असलेल्या शरीरावर जे आसक्त असतात ते मायासागर तरुण जाऊ जाणू शकत नाहीत. ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपदाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय सात, भगवत अवतार आणि त्यांची शिष्ट कार्य यातील आपण श्लोक क्रमांक अं, चाळीस ते बेचाळीस समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. या श्लोकामध्ये अं, आपल्याला कळतं की श्री विष्णूंचे सामर्थ्य पूर्णपणे कुणीही जाणू शकत नाही. भलेही सायंटिस्ट, वैज्ञानिकांनी, मोठमोठ्या वैज्ञानिकांनी अणूंची गणना केली असेल, परंतु त्याच्यामध्ये त्रिविक्रम म्हणजे वामन देवांनी जे रूप लीला केली आहे आणि स्वतःचा पाय त्यांनी ब्रह्मांडातील सर्वोच्च सत्यलोकाच्याही पलीकडे अं त्रिगुणांच्या साम्यावस्थेपर्यंत लविला, ते सर्व ब्रह्मांड विचलित झाले होते. असं असून सुद्धा जे नारदांच्या पूर्वी किंवा महर्षी जे महान सर्वशक्तिमान असे भगवंतांना जाणू शकले नाहीत, स्वतः ब्रह्माजी भगवंताला जाणू शकले नाहीत, तर इतरांचं काय सांगावं. शेष जे आहे भगवंताचे प्रथम अवतार आहेत, त्यांनी आपल्या सहस्र मुखाने आधीपासून आजपर्यंत ते भगवंताच्या गुणांचं वर्णन करीत आहेत, पण ते पण अं पूर्णपणे करू शकले नाही. भगवत ज्ञानाच्या मर्यादेपर्यंत ते पण पोहोचू शकले नाहीत. आणि भगवत सेवेप्रती अनन्य शरणागतीनेच अ ज्यांच्यावर भगवंतांनी अनुग्रह केला असेच भक्त फक्त भगवंतांना समजू शकतात. आणि जे अ आपल्या शरीरावर आसक्त असतात, माया सागरात आसक्त असतात, नातेवाईकांमध्ये, पद वगैरे मध्ये आसक्त असतात, असे लोक हा जो भवसागर आहे, मायाचा सागर आहे, ते तरून जाऊ शकत नाही. अशीच माहिती आपल्याला या श्लोकांमधून मिळते. प्रभूजी आपल्याला पुन्हा अ सविस्तर अ सुंदर भाषेत समजून सांगतील.
हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण.
तर खूप खूप धन्यवाद माताजी, आम्हाला ह्या महत्वपूर्ण विषयाबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी. आणि खरंच हे जे श्लोक आपण पाहतोय ते आपल्या आयुष्यासाठी खूप महत्वपूर्ण श्लोक आहेत. इथे आपल्याला अनंत प्रभूंची महिमा, मानवी जीवनाची जबाबदारी हे तर कळतंय, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथे ब्रह्माजी नारदाला परमेश्वराच्या अवतारांविषयी आणि सृष्टीच्या उद्देशांविषयी अंतिम सत्य सांगतायत. सुरुवातच ते भगवानांच्या असीम शक्तीचे वर्णन करून करतात आणि सांगतात की भलेही परमेश्वराची शक्ती असीम आहे, अगम्य गुण त्यांचे आहेत, ते इतके विशाल आहेत की सर्वोच्च ऋषी सुद्धा अगदी शेषनाग जे प्रभूंचा पहिला अवतार आहे तेही पूर्णपणे त्यांना जाणू शकले नाही. परंतु कृष्ण हे कृपाची कृपा मूर्ती आहे. दैवी कृपा आणि सर्व शरणागतीचं महत्व ब्रह्माजी समजवतात की आपण जर भगवंतांनी कृपा केली तर त्यांना जाणू शकतो. आणि मग ते आपल्याला दाखवतात की आपण प्रभूची कृपा कशी मिळवू शकतो आणि भक्तीत भौतिक जे अस्तित्व आहे त्याचा महासागर आपण कसा ओलांडू शकतो. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हे तिघ श्लोक एकत्रितपणे तत्वज्ञानाचा रत्नमुकुट आहेत, जे दाखवतात की नित्य प्रभूची भक्ती हे सर्व ज्ञानाचं सार आहे. आता प्रभूची शक्ती किती अगम्य आहे त्याचा विचार करूया. आजकालचा आपण जर विचार केला तर भौतिक विज्ञानांची सर्वोच्च कामगिरी काय, तर अणुशक्ती. तर या श्लोकामध्ये आता हा श्लोक पहा, कोण बोलतोय? ब्रह्माजी नारदांना सांगताय. हे कोणी लिहिलंय? वेदव्यासजींनी लिहिलंय. वेदव्यासजींनी लिहून हे कोणाला सांगितलं? तर शुकदेव गोस्वामीजींना सांगितलं. शुकदेवजींनी ते सर्व काही ही जी काही चर्चा चालू आहे ती आपल्या परीक्षित महाराजांना सांगितली, ती ऐकली सुत गोस्वामींनी आणि सुत गोस्वामी आता हे सर्व काही सांगतायत शौनकादी ऋषींना नैमिषारण्यामध्ये. तर एवढ्या वर्षांपूर्वीही प्रगत विज्ञान काय होतं सर्वोच्च, तर अणुशक्ती. या श्लोकात म्हटलं झालंय की जर संपूर्ण विश्वातील सर्व अणु भरपेही भलेही आपण मोजू शकू, खर तर मोजू शकत नाही, पण समजा मोजू शकले तरी प्रभूची शक्ती मोजणे अशक्यच आहे. हरे कृष्णा
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम
राम राम हरे हरे.
हरे हरे.
वामन अवतारातच पहा ना, प्रभूंनी त्रिविक्रम रूप धारण केले होते. तेव्हा पावलाने त्यांनी सत्यलोकापर्यंत जो सर्वात उंच लोक आहे तोही ओलांडला आणि भौतिक विश्वाच्या मर्यादाही ओलांडल्या. त्यांच्या पायाच्या बोटाने निर्माण केलेल्या भोकातून कारण सागर गंगेसारखा बाहेर पडला आणि तीनही लोकांना शुद्ध केलं. तर हे दाखवतं की भगवान सर्व शक्तिमान आहेत, कोणीही त्यांची बरोबरी करू शकत नाही, कोणीही त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ होऊ शकत नाही. आकाशाला पांघरुणासारखं गुंडाळलं तरी कोणीही प्रभूची सर्वोच्च शक्ती व वैभव मोजू शकत नाही. अहो, कृष्णाचे शरीर सच्चिदानंद आहे, नित्य ज्ञानाने आनंदाने पूर्ण, त्याला कधी वृद्धत्व, रोग व मृत्यूचा स्पर्श नाही. आपणासारख्या जीवात्म्यांप्रमाणे ते भौतिक देह स्वीकारत नाही. जरी आपल्यासारखा वाढत आहे असं वागत आहे असं जरी वाटलं तरी कृष्ण सर्व दैवी लीला करतात. आणि म्हणूनच ब्रह्माजी ब्रह्मसंहितेत प्रार्थना करतात, ईश्वर परमः कृष्ण सच्चिदानंद विग्रह, की कृष्ण सर्वोच्च नियंत्रक, ज्याचे शरीर नित्य ज्ञान पूर्ण आनंद आहे. तर यातून आपल्याला हे शिकायला मिळतं की प्रभू प्रभूंच्या स्वरूपाची तुलना कुठल्याही तात्पुरत्या शरीराशी करू नये. त्याच्या दैवी रूपाचे ध्यान केल्याने आपली चेतना शुद्ध होते. हो, प्रभूची महिमा असीम, ब्रह्मा ऋषी शेष सुद्धा न समजणारी. प्रभूंची महिमा पहा, अमर्याद सामर्थ्य, महान गुण, त्यांची शक्ती इतकी व्यापक की कोणीही तिला पूर्णपणे जाणू किंवा मोजू शकत नाही. आता प्रभूंच्या तीन प्रकारच्या शक्त्यांविषयी आपण मागितली आहे की अंतःशक्ती, अंतरंगा शक्ती, ती प्रभूच्या धामात नित्यमुक्त भक्तांसोबतच्या लीलांना नियंत्रित करणारी शक्ती, ती वैकुंठ गोलोक सारख्या आध्यात्मिक लोकांशी निगडीत आहे. दुसरी त्यांची बाह्य शक्ती, जी भौतिक विश्वाची सृष्टी, पालन, संहार घडवते, ज्याला आपण मायाशक्ती म्हणून ओळखतो. आणि तिसरी आहे जीवशक्ती, तटस्था, जी जीवात्म्यांशी संबंधित आहे, जे प्रभू आणि माया यांच्या दरम्यान असतात. जीव भौतिक व आध्यात्मिक मार्ग निवडू शकतो. ते तीनही शक्ती असीम विस्तारलेल्या आहेत. या शक्ती इतक्या प्रचंड आहेत की शेषनाग जो प्रभूंचा अवतार असून अनंत मुखांनी अखंड त्यांची स्तुती करतोय, तोही अजून त्यांचा शेवट गाठू शकलेला नाही.
ह्या श्लोकामध्ये येत दश षष्ट म्हणजे एक हजार मुख. यावरून प्रभूंची महिमा खरंच अनंत आणि अगम्य आहे हे लक्षात. आणि ब्रह्मांची नम्र कबुलीही पहा. ब्रह्माजी म्हणतात, ब्रह्मा जे स्वतः विश्वनिर्माते आहेत ते मान्य करतायत की त्यांना प्रभूची संपूर्ण महिमेचे ज्ञान नाही. हो, ब्रह्मापेक्षाही प्राचीन ऋषी सनक, सनातन, सनंदन, सनत कुमार प्रभूंचे संपूर्ण स्वरूप समजू शकलेले नाहीत. यावरून जीवांचे प्रभूंचे स्वरूप किती अगम्य असल्याचे आहे ते स्पष्ट होत. आणि इतर जीवांच्याही मर्यादा आहेतच. जर ब्रह्मा प्राचीन ऋषींना प्रभू पूर्णपणे समजू शकले नाही तर आपणासारख्या सामान्य जीवांनी कसे समजावे? म्हणूनच केवळ तर्क वा तत्वज्ञानाने प्रभू समजत नाही, फक्त भक्ती मार्गानेच त्याची अनुभूती होऊ शकते. अजय आणि विजय एकदा कार्यालयात गेले होते, तर विजय अजयला विचारतो, अरे अजय, बॉस किती वाजता आले? तर अजय सांगतो किती वाजता आले. मग विजय विचारतो, मी किती वाजता आलो? अजय सांगतो तू ह्या वाजता. मग विजय विचारतो की हा मॅनेजर किती वाजता आला रे? तर अजय तेही सांग. विजयला आश्चर्य, अरे अजयला सगळं कसं माहित असतं? मग तू विचारतो अजय, तुला कसं माहिती? तर म्हणे अरे हे सगळे माझ्या नंतर आले, मी यांना पाहिलंय. मग विजय मुद्दाम विचारतो, अरे हा सिक्युरिटी किती वाजता आला? अजय म्हणतो मला नाही माहित. अरे तुला तर सगळं माहिती, मग हे कसं माहित नाही? तर अजय सांगतो, अरे तो माझ्या आधी आला, मला कसं कळणार? तर कृष्ण हे अनादिर आदिर गोविंद आहे, त्याचप्रमाणे त्यांच्या आधी कोणीही नव्हतं, सर्वजण त्यांच्या नंतर आहेत. तर त्यांच्याविषयी कोणालाही कसंही माहिती पडू शकत नाही. आणि म्हणूनच ह्या श्लोकात अनंत शेषांचं उदाहरण येतं, जे ऍक्च्युली भगवंतांचे प्रथम अवतार आहेत. अनंत मुखांनी अनादिकालापासून प्रभूचे गुण गात आहेत, तरी अजूनही त्यांच्या महिमांचा अंत त्यांना गाठता आलेला नाही. प्रभूचे गुण लीला अंतहीन आहेत. प्रभूची महिमा मानवी बुद्धी बाहेर आहे. शेषनाखाचे अखंड कीर्तन हे भक्त धर्माचे प्रतीक आहे. प्रभूच्या गुणांचे स्मरण आणि कीर्तन हाच खरा धर्म आहे, याच्यावरून शिस्त होतो. मग प्रभूला जाणण्याचा मार्ग तरी काय? तर्क, इंद्रिय ज्ञान, केवळ शास्त्रांचा अभ्यास प्रभूंचे संपूर्ण स्वरूप उघड करू शकत. फक्त शुद्ध भक्ती, श्रवण, कीर्तन यातून प्रभूची खरी अनुभूती होते. भगवद्गीतेत स्वतः भगवंत अठरा अध्यायातील पंचावन्नाव्या श्लोकात म्हणतात, भक्त्या माम अभिजानाती. फक्त भक्तीनेच प्रभूला जाणता येते.
कारण की सर्व अवतार जे आपण आता पाहिले ते सर्व कृष्णापासून प्रकट होतात. हो, सर्व शास्त्र, यज्ञ, तपस्या, ज्ञान, तात्विक चर्चा यांचा उद्देश परमेश्वराची अनुभूती आहे. कृष्णाविना हे विधी वरवरचे राहतात. उदाहरणार्थ मुळाला पाणी न देता फक्त पानांवर पाणी घालण्याचं आहे. आपण पहिल्या स्कंदातील दुसऱ्या अध्यायातील आठव्या श्लोकात पाहिलंय, धर्म स्वनु अनुष्ठित पुंसाम श्रम एव केवलम. तर आपल्याला असे नुसतं केवळ श्रम नाही करायचंय, समजायचंय की सर्व काही कृष्णाप्रती आहे. जे भता भगवंतांनी पंधराव्या अध्यायातील पंधराव्या श्लोकात सांगितलं भगवद्गीतेत, वैदेहच सर्वे रहमेव वेद्य, सर्व जे काही आहे ते कृष्ण आहेत. इव्हन सर्व अवतार जे आपण पाहिलेत, मत्स्य, कूर्म, वराह, नृसिंह, राम, बुद्ध, कल्की, त्यांचे मूळ पुरुषोत्तम भगवान श्री कृष्णांपासूनच प्रकट झालेले. उदाहरणासाठी आपण दिव्यांचं उदाहरण घेतो. एका दिव्यापासून आपण अनेक दिवे पेटवले तरी मूळ दिवा कमी होत नाही. तसंच असंख्य रूपे कृष्णापासून प्रकट होतात तरी ते पूर्ण राहतात. पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेव वशिष्यते, पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णमेव अवशिष्यते. तर प्रत्येक अवताराचा उद्देश भक्तांचे रक्षण, दुष्टांचे संहार, धर्माची पुनर्स्थापना. म्हणून इथनं आपण शिकतो की कृष्णाची पूजा केली की सर्वांचा सन्मान आपोआप होतो, परंतु कृष्णाशी न जोडलेली वेगळी पूजा अपूर्ण आहे. आणि ज्ञान हवं असेल, मायेला पार करण्याचे काही साधन असेल तर ते केवळ निष्कलंक शरणागत. प्रभूंची ही अनंत करुणा आहे. प्रभू सर्व सहा ऐश्वर्यांनी पूर्ण आहे. ज्ञान, बल, कीर्ती, सौंदर्य, वैराग्य, संपत्ती. एषांस एष भगवान दयेत अनंत. प्रभू अनंत करुणामय आहे. ते अनंत दयाळू आहेत, विशेषतः अशांसाठी जे कपटाशिवाय त्यांना शरण येतात त्यांच्यावर ते विशेष कृपा करतात. त्यामुळे शरणागती, जी शरणागती स्वार्थरहित असते ती खरा शरणागती. सर्वात्मनः आश्रित पद यदि निर्भ्यलिकम. शरीर, मन, संपत्ती सर्वांसह कपटाविना प्रभूच्या शरण जाणे. नारद, प्रल्हाद, गजेंद्र ही उदाहरणे दाखवतात की खरी शरणागती प्रभूची कृपा आकर्षित करते. भगवंतांनी भगवद्गीतेच्या अठराव्या अध्यायातील सहासष्टाव्या श्लोकात सांगितलंय, सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज. दैवी मायेवर जर विजय मिळवायचा आहे तर ह्यासाठी हे महत्वाचं आहे. हे जग मायामय आहे, स्वतःच्या शक्तीने ते पार करणे अशक्य आहे. परंतु भगवंतांनी आपल्याला रस्ता दाखवला आहे सातव्या अध्यायातील चौदाव्या श्लोकात, दैवी हि एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेताम तरंती ते. तर प्रभूच्या कृपेनेच भक्त सहज मायातून मुक्त होतो. कृपया देहमा अभिमान ठेवू नका, त्याचे दुष्परिणाम होतात. देह तात्पुरता आहे, शेवटी तो राख अंत्यसंस्काराने किंवा कुर्मीं कृमींचे अन्न पुरल्यास किंवा कुत्रे गिधडांचे भक्ष्य होतो. त्यामुळे मी आणि माझे या देहाशी निगडीत अभिमानात अडकणे ही मायेचा सापळा आहे. शरीर, कुटुंब, समाज, राष्ट्र यावर आधारित कार्यही देहाभिमानाचेच आहेत. आत्म्याचे खरे स्वरूप हे समजल्याशिवाय दिव्य ज्ञान मिळत नाही. मम एवांश जीव लोके जीव भूत सनातन. आत्मा प्रभूचा सनातन अंश आहे, शरीर तात्पुरते आहे, खरी नाती फक्त प्रभू सोबतच आहेत. त्यामुळे भक्तीचा सार हाच की कप कपटाशिवाय कोणी भक्ती करत असेल तर तो खरा यशस्वी. अहंकार, स्वामित्व भाव व गर्व हे भक्तीचे शत्रू आहेत. साधी हृदयस्पर्शी भक्ती प्रभूची कृपा आकर्षित करते. त्यामुळे शास्त्र, यज्ञ, तपस्येचा उद्देश, दान सर्व काही कृष्णाची अनुभूती आहे. कृष्णाशिवाय विधी पानांनी पाणी घालण्यासारखे आहेत, मुळाला नाही. सृष्टीचा हेतूही हाच की आत्म्यांची इच्छांची जी शुद्धी होती त्याची शुद्ध त्या इच्छा होती त्यांची शुद्धी करणं, आणि त्याच्यासाठी हे प्रशिक्षण क्षेत्र आहे, जेणेकरून आपल्या मूळ स्थितीत प्रभूच्या नित्य सेवेत आपण परत जाऊ शकतो. सत्व, रज, तम हे गुण तसेच सृष्टी, पालन, संवाद हे सर्व जीवांना परतण्यासाठी सहाय्यक आहे. आजच्या ह्या श्लोकात आपल्यासाठी अनुप्रयोगात्मक माहिती हीच की कृष्णाच्या रूपावर लक्ष केंद्रित करा. दररोज त्यांच्या कमळ मुखाचे, मयूर पंखांचे, बासरीचे, स्मित हास्याचे ध्यान करा. सर्व अवतारांचा सन्मान करा, पण कृष्ण केंद्रित राहा. कर्तव्य भक्ती भावाने करा, शास्त्र अभ्यास करा, दान द्या, प्रामाणिकपणे काम करा, परंतु हेतू फक्त भक्ती असावा. जीवन साधे ठेवा, अनावश्यक वाद, क्लिष्टता टाळा. उद्देश प्रभूंचे समाधान असावे.
तर निष्कर्ष हाच, भगवान विष्णूंची शक्ती असीम अगम्य, मानवी जीवन हे दुर्मिळ संधी, आत्मसाक्षात्कार आणि भक्त हेच त्याचे सर्वोच्च ध्येय. जे इंद्रिय सुखात गुंततात ते आत्महंता होतात, जे प्रभूच्या चरणाची शरण जातात ते खरे सूर होतात. जे प्रभूंच्या शरण शरणावर जाऊन सूर झालेत त्यांनाच जीवनात यश मिळतं. मावनी मानवी जीवनाचा उद्देश प्रभूच्या भक्तीत रमणं हेच खरं ज्ञान व परिपूर्णता आहे. प्रभूंचं स्वरूप नित्य, भौतिक गुणांनाही स्पर्शून न जाणारे, सर्व अवतार त्यांचे अंश जगाच्या उन्नतीसाठी आलेले, सर्व धर्मशास्त्र तपस्येचा सार प्रभूंवर प्रेम जगवणे. हे श्लोक आपल्याला नम्रता शिकवतात, भक्तीचा मार्ग चालण्याची प्रेरणा देतात. प्रभूंचे स्मरण, कीर्तन, सेवा हेच मानवी जीवनाचे सर्वोच्च ध्येय आहे समजवतात. त्यामुळे अभ्यास, पूजा, यज्ञ, ध्यान सर्व गोष्टी श्रीकृष्णाकडे केंद्रित झाल्या तरच परिपूर्ण होतात. निष्कलंक शरणागतीने आपण सृष्टीचा हेतू पूर्ण करतो आणि जीवनाचे परम लक्ष्य गाठतो, प्रभूच्या आनंदमय धामातील नित्यसेवा. भगवान कृष्णाच्या कृपेने आपण भौतिक अस्तित्वाच्या समुद्रावर विजय मिळवू शकतो. त्यामुळे त्यांच्या चरणी शरण जाणं, मी माझी ही आसक्ती सोडणं हेच मानव जीवनाचे खरे कल्याण आहे. हरे कृष्ण. श्रीमद भागवतम की जय.
जय.
श्रील प्रभुपाद की जय.